स्टारडम देण्याची ताकद ही कवितेमध्ये आहे आणि एका रात्रीमध्ये पंतप्रधानाची खुर्ची खाली करण्याची ताकद सुद्धा कवितेमध्ये आहे.
वाव. बरोबर.
आता मी काय पंतप्रधानाला खुर्चीवरनं वळू शकलो नाही, पण आमदाराला मात्र आमच्या आणलं होतं
नाही आहे ते बरं.
आणि त्यासाठी मी दोन वर्ष निलंबित पण होतो. पण असू दे, मला त्याचा थोडा सुद्धा पश्चाताप नाही. मला जे समाजासाठी करता आलं कवितेच्या माध्यमातून मी ते केलं. फक्त आता इथे जसे तुमचे सुलभक तुम्हाला एक चॉईस द्यायची आहे, तशी एक चॉईस मी तुम्हाला देतोय.
हम्म.
कविता प्रेम कविता ऐकायला आवडेल की विनोदी कविता ऐकायला आवडेल?
नाही, प्रेमानेच झाले, प्रेमानेच होऊ द्या.
होऊ द्या आता प्रेम कविताच काय.
ठीक आहे.
सर, हरियाली आणि खुशहाली आहे ना इकडे, हरियाली आणि खुशहाली.
प्रेमाने.
कवितेच्या वाटेला जायचं नाही असा धडा मी लहानपणीच शिकलो होतो. कवितेच्या वाटेला जायचं नाही असा धडा मी लहानपणीच शिकलो होतो, पण कवितेचं माझं काही जमलं नाही म्हणून मी संगीताकडे वळालो.
तिच्या वाटेला जायचं नाही. वाव.
वा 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 वा
गैरसमज होतोय संगीत ते संगीत गैरसमज करून घेऊ नका, परंतु संगीताचं माझंही जमलं नाही म्हणून आम्ही पुन्हा कवितेकडे वळालो.
हा.
प्रेमा मीही प्रेमाची अशी जात पाहिली, मीही प्रेमाची अशी जात पाहिली, काळ जात राहिला आणि ती काळजात राहिली.
वाव.
आठवण तर रोजच येते, फक्त कुणाला मी सांगत नाही. आठवण तर रोजच येते, फक्त कुणाला मी सांगत नाही. विसरण्याचा छंद जडू दे, दुसरं काहीच मी मागत नाही.
वा
वाव.
रात्र थंडीची अन उढीची, रात्र थंडीची अन उढीची, चुंबन तुझिया भाळी, एक कविता अशी उमगली, ओठ गिरवती ओळी.
वा.
रात्र थंडीची अन ओढीची, चुंबन तुझ्या भाळी, एक कविता अशी उमगली, ओठ गिरवती ओळी. पाठीवरती शब्द उमटले आग पेटल्यावर, मीच माझा उरलो नाही तिला भेटल्यावर,
वा वा सर.
वा वा वा, क्या बात है.
मीच माझा तिला भेटल्यावर.
हरिनाथ.
हे काही कवितांचे काही मुखडे होते आणि मुख्य कवितेकडे येतो आणि हवं तर त्यानंतर विनोदी कविता घेतो. मधल्या सुट्टीत पाणी पिताना पानपोईजवळ टाकलेली चिठ्ठी, चिठ्ठी देणार सर पाठीमागे.
लिहितायत सर, ते चिठ्ठी लिहितायत आता.
हा.
कॉलेजचे खूप किस्से आहेत त्यांचे.
हो.
मधल्या सुट्टीत पाणी पिताना पानपोईजवळ टाकलेली चिठ्ठी आणि संध्याकाळी पाणवठ्याजवळ झाडाआड मारलेली ती गुलाबी मिठी,
वा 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 वा,
वाव.
सारं काय इतिहास जमा झालं तेवढं एक बरं आहे. हल्ली तिची आठवण येत नाही एवढं मात्र खरं आहे. हल्ली तिची आठवण येत नाही एवढं मात्र खरं आहे.
क्या बात है.
वर्गातली तिची एंट्री आणि हृदयात वाजलेली घंटी, वर्गातली तिची एंट्री आणि हृदयात वाजलेली घंटी, तसा माझ्यातला शाहरुख जागायचा. उशीर का झाला म्हणून सर विचारायचे तिला आणि सारा वर्गच माझ्याकडे बघायचा.
वा वा, मस्त सर, मस्त.
मग हलकेच पावले वळायची वळायची बाकाकडे, मग हलकेच पावले तिची वळायची बाकाकडे, तिरका कटाक्ष ती टाकायची माझ्याकडे. सारं काही इतिहास जमा झालं तेवढं एक बरं आहे, हल्ली तिची आठवण येत नाही एवढं मात्र खरं आहे.
खरं आहे. वा वा.
आता क्लासमध्ये मी खरं तर इंग्लिश मिडियमचा गणित विषय शिकवायचो, म्हणून गणितातही कविता असावी असं मला वाटलं आणि सुचली. भूमितीचा तास तिच्या आवडीचा खास, भूमितीचा तास तिच्या आवडीचा खास, अँगल आणि लाईन तिला बरोबर जमायची.
वाव, मस्त.
<laughs>
भूमितीचा तास तिच्या आवडीचा खास, अँगल आणि लाईन तिला बरोबर जमायची. प्रेमाच्या ह्या वर्तुळात माझा व्हायचा केंद्रबिंदू आणि ती परीघ होऊन अवती
अरे वा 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 वा, क्या बात है, क्या बात है. सही सही.
मध्येच एखादी छेदिका जायची छेदून, छेदिकाचं काम
<laughs> स्पर्शिका, स्पर्शिका असेल,
तिची मैत्रीण,
स्पर्शिका, स्पर्शिका,
स्पर्शिका सर.
कारण ती पण केंद्रबिंदू भोवती येण्याचा प्रयत्न करत असायची, त्यामुळे ती आमच्याच दरात कशी येईल असाच प्रयत्न करायची.
स्पर्शिका, छेदिका.
<laughs>
मध्येच एखादी छेदिका जायची छेदून, उसवलेलं नातं मग त्रिज्या घ्यायची सांधून. तिचं कामच आहे ते त्रिज्या.
हा हा.
उसवलेलं नातं मग त्रिज्या घ्यायची सांधून. सारं काही इतिहास जमा झालं तेवढं एक बरं आहे, हल्ली तिची आठवण येत नाही एवढं मात्र खरं आहे.
एवढं मात्र खरं आहे. वा वा.
येणार नाही ती आता आणि मीही काढणार नाही तिची आठवण. येणार नाही ती आता आणि मीही काढणार नाही आठवण. अलवार त्या गुलाबी क्षणांची मी करणार नाही साठवण. दिसेल चांदण्यात चेहरा तिचा तेवढंच माझ्यासाठी पुरं आहे, हल्ली तिची आठवण येत नाही एवढं मात्र.
एवढं मात्र खरं आहे.
जगायचं होतं तिच्यासोबत पण मी मरणार नाही तिच्यासाठी. जगायचं होतं तिच्यासोबत पण मी मरणार नाही तिच्या तिच्यासाठी. नादान वेड्या मनाला मग मी समजावल्या काही गोष्टी. सुंदर होती रे ती, सुंदर होती रे ती, पण जगणंही तेवढंच सुंदर आहेच ना. इतर नाती निभावण्यातही जगण्याची खरी गंमत आहेच ना. म्हणून तिलाच केलं इतिहास जमा तेवढं एक बरं आहे, हल्ली तिची आठवण येत नाही एवढं मात्र
एवढं मात्र खरं आहे. वा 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 वा.
एवढं मात्र खरं आहे.
<laughs>
इकडे प्रॅक्टिकल.
जुन्या
पाटील मॅडम बरोबर बोललात.
आठवणी जाग्या झाल्या.
मला इथे भेटले आणि अचूक ओळखलं की तुम्ही संजय गेगे Kharidkar का? तर म्हटलं हो. त्यांनी मला ओळख करून दिली असेल, तुम्ही त्यावेळेस आमच्याकडे आले होते, कवितेचा कार्यक्रम केला होता आणि त्यांचाही तीन दिवसापासून आग्रह होता. तत्पूर्वी सर तुमचं व्यक्तिमत्व मला खूप आवडलं हो.
मंजूळ मंजूळ व्यक्तिमत्व.
काल पाठ घ्यायच्या अगोदर यांची तयारी किती होती?
भोजनाची जी व्यवस्था आपण
विनोदी आहे की नाही ते तुम्ही ठरवायचं. मी मात्र माझ्या शहापूरच्या बोलीभाषेमध्ये बोलण्याचा प्रयत्न करेन आणि ह्याच कवितेच्या माध्यमातून आणि याच बोलीभाषेतून माझी एका शासनाच्या कार्यक्रमामध्ये चार वर्षापूर्वी निवड झाली होती आणि मला तिथे आमच्या शहापूर मुरबाडची बोलीभाषा सादर करण्याची संधी किंवा प्रतिनिधित्व मला मिळालं होतं. सात वेळा अखिल भारतीय साहित्य संमेलनामध्ये जात असताना कविता सुचण्या आणि त्याला पाठवणं थोडा कस असतोय, परंतु लाखो कवितांमधनं पाचशे कविता निवडल्या जातात आणि त्या पाचशेमध्ये मी असतोय, हे केवळ आणि केवळ माझ्यातील कवितेचं श्रेय आहे.
बरोबर.
मी फक्त निमित्त मात्र.
वा वा.
तरी मी समद्यासनी सांगत होतो की एवढ्या लवकर लगीन नग म्हणून.
<laughs>
तरी मी समद्यासनी सांगत होतो की एवढ्या लवकर लगीन नग म्हणून, पण समधी म्हणत्यात कशी, असू दे असू दे तुझं दोनाचं चार हात होतील म्हणून.
वा.
समद्यांच्या मर्जी खातीर गेलो मी पोर पायाला, समद्यांच्या मर्जी खातीर गेलो मी पोर पायाला, उतावळा नवरा झालो मी आणि बाशिंग बांधलं गुडघ्याला. पोर तशी लय देखणी आली थंडा जेवून, पोर तशी लय देखणी आली थंडा जेवून, तिरप्या नजरेनं पायता पायता झतला गाटा गाटा पेऊन. पोर मात्र एकच नंबर, पोर मात्र एकच नंबर जशी कंडीतल्या लावरीवाणी, पोर मात्र एकच नंबर जशी कंडीतल्या लावरीवाणी, तिचं बटर बटर डोल डोल पिंजारलेलं केस जसं लाईटीच्या तारवानी.
वर मात्र एकच नाही.
वा वा.
वा वा वा.
काय तिचं ते चालणं ना काय तिचं ते बोलणं ना काय तिची ती अदा, काय तिचं ते चालणं काय तिचं ते बोलणं ना काय तिची ती अदा, मी तिच्यावर आणि ती फोटोवाल्यावर फिदा.
अरे वा.
पोर बघायला जाताना एक वेळ तंबाखू तंबाखू खाणाऱ्याला नेलं तरी चालेल.
आणि मंजुळे सरांना पण नाही.
काय तिचं ते चालणं काय तिचं ते बोलणं काय तिची ती अदा, मी तिच्यावर आणि ती फोटोवाल्यावर फिदा. भावाला मी बोललो, भावा पोरीशी तू काय बोलशील, भावाला मी बोललो भावा पोरी पोरीशी तू काय बोलशील. भाव भडकला ना बोलला, आधी मला सांग माझी सेटिंग तुझ्या मेवणीशी कधी लावशील.
अरे देवा.
आईला मी बोललो, आई माझी पसंत कशी वाटली. आईला मी बोललो, आये माझी पसंत कशी वाटली. आई बोलते मला पोरीपेक्षा तिची साडीच लय बेस वाटली. बा बोलतो अरे संजया पोर मात्र बेस आहे. बा बोलतो अरे संजया पोर मात्र बेस आहे, जशी कळपात उठून दिसणारी पत्री मस्त आहे. मागचा पुढचा विचारच केला नाही, म्हणून मागचा पुढचा विचारच केला नाही. मी तिला बोललो, मी तिला डायरेक्ट बोललो, तुम्हाला पसंत आहे, तुम्हाला जाम पसंत आहे. मागचा पुढचा विचारच केला नाही म्हणून मी तिला बोललो, मी तिला डायरेक्ट बोललो, तुम्हाला पसंत आहे, तुम्हाला जाम पसंत आहे. ती थोडी लाजली, थोडी हसली आणि पाय मुरडत मुरडत बोलली, मी पोर नाही पोरीची आस.
असा. वा वा वा.